नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तीस सप्टेंबर आहे आणि आज आपण तीस सप्टेंबरचीच लेवल पाहायची आहे. मार्केट कसं असेल तर एकच लेवल निफ्टीसाठी घ्यायची आहे, ती सव्वीस हजार दोनशे वीस आणि ही एकच लेवल डिसाईड करू शकते की मार्केट कोणत्या बाजूला जाणार आहे. सव्वीस दोनशे वीसच्या वरती जर मार्केटनं ब्रेकआउट दिलं तरच मार्केट वरती जाणार आहे. ह्याच्या खाली जर ओपन झालं तर मार्केट डाऊन साईड रॅली करणार आहे. ते सव्वीस हजार एकशे पंचवीसपर्यंत मार्केट डाऊन येऊ शकतं. यानंतर बँक निफ्टी तीस सप्टेंबरसाठी एकच लेवल आहे, चोपन्न हजार ही लेवल घ्यायची आहे आणि या लेवलपासून मार्केट जर याच्यावरती जर ब्रेकआउट झालं तरच मार्केट वरती जाणार आहे किंवा याच्या खाली जर झालं तर मार्केट डाऊन साईडच राहणार आहे. त्यानंतर आज बँकेक्सची एक्सपायरी आहे. बँकेक्ससाठी झिरो झिरो जो आहे ती लेवल आहे एकसष्ट हजार तीनशे ही लेवल आहे आणि या लेवलपासूनच मार्केट वरती जर ब्रेकआउट झालं तर वरती जाणार आहे, नाहीतर खाली डाऊनसाईड रॅली होणार आहे. त्यामुळं ह्या तिन्ही लेवल महत्त्वाच्या आहेत आणि बँकेक्ससाठी तुम्हाला पंचवीस ते तीस रुपयाचा कॉल किंवा पुट झिरो झिरोसाठी प्रीमियम घ्यायचा आहे आणि त्याचं हंड्रेड पर्सेंट डबल टार्गेट राहणार आहे. तर आपली येणारी जी नेक्स्ट बॅच आहे ती सात ऑक्टोबरपासून आहे. ॲडवा ॲडमिशन चालू झालेलं आहे. जर ॲडमिशन करायचं असेल तर खाली नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर फोन करा, डिस्क सबस्क्रिप्शन करा आणि जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन इन टाईममध्ये मिळतील. धन्यवाद.